मित्र नमस्कार. प्रेम या शब्दावर बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या शब्दात वर्णने केलेले आहेत. माझ्या मते प्रेम हे असं असतं. पाहूया या कवितेमध्ये. चला तर, शीर्षक आहे प्रेम हे असंच असतं. प्रेम हे असंच असतं, ते नाही शब्दात सांगता येत. प्रेम हे असंच असतं, ते नाही शब्दात सांगता येत. असतंच लबाडमुळी ते नाही ओठावर आणता येत. असतंच लबाडमुळी ते नाही ओठावर आणता येत. ते ओळखायचं असतं नजरेच्या अचूक बाणात. ते ओळखायचं असतं नजरेच्या अचूक बाणात. आणि पारखायचं असतं चेहऱ्यावरील शुद्ध भावात. चेहऱ्यावरील शुद्ध भावात. असतं हे चंचल वाढवी हृदयातील धडकन. असतं हे चंचल वाढवी हृदयातील धडकन. हळवं असतं ते डोळ्यात टपकते पटकन. हळवं असतं ते डोळ्यात टपकते पटकन. प्रेम हे असते निरागस भावना, मनी भरवते हिरवळ. प्रेम हे असते निरागस भावना, मनी भरवते हिरवळ. असलं जरी दूर ते मिळवण्यासाठी होते तळमळ. असलं जरी दूर ते मिळवण्यासाठी होते तळमळ. असतं ते उतावीळ लपते मनाच्या गाभाऱ्यात. असतं ते उतावीळ लपते मनाच्या गाभाऱ्यात. आलेच भरात तर जाऊन बसते हृदयाच्या कप्प्यात. आलेच भरात तर जाऊन बसते हृदयाच्या कप्प्यात. प्रेम हे मोहक लावी मनाला धुंद. प्रेम हे मोहक लावी मनाला छंद. त्याच छंदात रंगून जीवन बनवायचे धुंद. त्याच छंदात रंगून जीवन बनवायचे धुंद. प्रेम हे असंच असतं, तुमचं आमचं सेम असतं. प्रेम हे असंच असतं, तुमचं आमचं सेम असतं. ते असतं साधं सोपं, जगणं मात्र छान शिकवतं. ते असतं साधं सोपं, जगणं मात्र छान शिकवतं. धन्यवाद.